नमस्कार मंडळी, गुढीपाडव्याच्या तुम्हा सगळ्यांना मनपूर्वक शुभेच्छा. गुढीपाडवा म्हणजे गोडधोडाची खास मेजवानी आणि अशा शुभदिनी श्रीमंत, चविष्ट आणि पारंपरिक पदार्थ असायलाच हवा. आज आपण सुपर क्रीमी आणि स्वादिष्ट बासुंदी बनवणार आहोत, जी अगदी सोप्या पद्धतीने तयार करता येईल. मंद आचेवर उकळलेलं दूध, साखर, सुकामेवा आणि वेलचीचा अप्रतिम सुगंध अशी ही बासुंदी खाल्ल्यावर तुम्हाला गोडाचा परिपूर्ण आनंद मिळेल. आजचा दिवस म्हणजे नवीन वर्षाची सुरुवात, नवा उत्साह आणि भरपूर स्वादिष्ट पदार्थ. गोडासोबत काहीतरी खमंग आणि झणझणीत असलं तर सणाचा आनंद आणखी वाढतो, नाही का? म्हणून आज आपण बनवणार आहोत पुरी आणि पारंपरिक छोले भाजी. ही रेसिपी अगदी सोपी आहे आणि घरी सहज बनवता येईल. मस्त फुगलेली पुरी आणि मसालेदार छोले भाजी असं झणझणीत जेवण म्हणजे पाडव्याच्या सणाची खरी मजा. आणि ही व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.